सर्वसामान्य जनतेसाठी बदलापूरमध्ये तिसरी आघाडी. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. निवडणुकीमध्ये एक नवा अध्याय आलेला आपल्याला बघायला मिळतो आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून बदलापूरकर बोलत होते की एक नवा चेहरा जो आहे बदलापूरकरांना हवा आहे आणि त्याचाच विचार करत तिसरी आघाडी जी आहे बदलापूरमध्ये स्थापित होताना आपल्याला बघायला मिळते आहे. अनेक जे आहेत नवीन चेहरे यंदाच्या वेळेस निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळतील का? आता तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून त्या प्रश्नांची उत्तरं सुटणार आहेत. आपल्यासोबत समाजसेवक वैभव सदाफुले सर असणार आहेत, मंगेश इंगळे सर असणार आहेत, त्याचबरोबर अभिजित सकट सर आहेत आणि अनेक असे नवीन जे आहेत इच्छुक उमेदवार म्हणता येईल किंवा कार्यकर्ते जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा देखील येतो की नवीन चेहऱ्यांसोबत बदलापूरचा विकास जो आहे आपल्याला बघायला मिळणार आहे का? जाणून घेऊया थेट प्रेक्षेपण आपले बदलापूर. तर मंगेश सर आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्यातर्फे जाणून घेऊया. सर, काय आहे नेमकी तिसरी आघाडी, काय माहिती द्याल?
तिसरी आघाडीचा पर्याय हा मी सर्वसामान्य जनतेसाठी दिलाय. एक तर आम्हाला असं आम्ही सगळ्यांनी बैठक घेतली की बाबा राजाचा पोरगा राजा न होता सर्वसामान्य जनतेतून निवडून जाणारा जो सर्वसामान्य कार्यकर्ता असेल त्याला आम्ही प्राधान्य देणार आहे. आणि या तिसऱ्या आघाडीचं महत्त्व असं आहे की आम्हाला रस्त्यावर उतरून काम करणारा नेता हवा आहे. रस्त्यावर उतरून जो काम करेल त्यालाच आम्ही उमेदवारी देणार आहेत. त्याच्यासाठी आम्ही पात्रता पण ठेवली आहे की बाबा तुम्ही समजा आमचे 49 कॅन्डिडेट आम्ही उद्या जाहीर केले तर स्टेशनवर येऊन तुम्हाला पहिला जी परीक्षा पास व्हायची असते तिथे झाडू मारायला लागेल. तर तो सर्वसामान्य कार्यकर्ता आम्हाला पाहिजे. तो सर्वसामान्य कार्यकर्ता आम्हाला जरा भेटत असेल, तोच रस्त्यावर उतरून काम करत असेल, तसाच नगरसेवक या सर्वसामान्य जनतेला पाहिजे. त्या जनतेने एकदा तुम्हाला कोणता प्रश्न मांडला तो त्वरित सूट झाला पाहिजे आणि सॉल्व्ह झाला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. म्हणून आम्ही तिसऱ्या आघाडीचा पर्याय हा सर्वसामान्य गोरगरीब जनतेला चांगल्या फॅसिलिटी मिळाव्या, चांगल्या सुविधा मिळाव्या याच्यासाठी हा पर्याय आम्ही उपलब्ध केलाय. तरी सर्वसामान्य जनतेला आम्ही खास करून विनंती करतो की हा तिसऱ्या आघाडीचा सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे.
नक्कीच वैभव सदाफुले सर आपल्यासोबत असणार आहे. सर, काय बोलाल, सर्वसामान्य जनतेला किंवा तरुण जी पिढी आहे त्यांना या आघाडीचा नक्कीच फायदा होईल?
खरं तर तिसरी आघाडी सुरू करण्यामागचा आमचा मुख्य हेतू हाच होता की आपण आजच्या स्थितीला बदलापूरमध्ये आपण राजकारण पाहाल तर इथे आपल्या जनसामान्यांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत ह्याच्यावरती एकही राजकीय पुढारी बोलत नाहीये. ह्यांचे फक्त काय चालू, चिखल फेक चालू आहे, ते पूर्ण दिखावा चालू आहे पूर्णपणे. मांडीला मांडी लावून बसणारे हे राजकीय नेते आज एकमेकांवर चिखल फेक करतात, कारण की ह्यांना लोकांमध्ये तिसरा पर्याय यांना बाहेर येऊन द्यायचा नाही. यांनी आतापर्यंत फक्त काय केलं, ह्यांच्याच कुटुंबाला फक्त पुढे आणलं, यांना यांचीच बायका, यांचीच मुलं, यांच्याच पोरांनी फक्त राज्य करावं. आता इथं कोणी स्टॅम्प नाही लावलंय. आणि सर्वप्रथम आज जर आपण पाहिलं बदलापूरमध्ये बऱ्याचशा ठिकाणी आपण जर पाहिलं म्हणजे मोजक्याच ठिकाणी 90% बदलापूरमध्ये पाण्याची कपात इथं मोठ्या प्रमाणात होते, विजेचा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. टीओडी मीटर्स कोणालाही न विचारता, म्हणजे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, तुम्हाला प्रत्येकाची परवानगी घेतल्याशिवाय तुम्ही कोणते कार्य करू शकत नाही, तरी सुद्धा इथे काही माजी नगरसेवकांमार्फत दबाव तंत्रण वापरून त्याच्यानंतर टीओडी मीटर्स लावले गेले, स्मार्ट मीटर लावले गेले.
आपण इकडे पाहिलं रोजगार, इथं रोजगार कसल्या प्रकारची संधी नाही तरुणांना. आज तरुण इकडे पूर्णपणे नशेच्या आहारी जातोय. आज मला या आपल्या लाईव्ह मार्फत मला बदलापूरमध्ये त्या प्रत्येक माता भगिनींना विनंती करायची आहे की आपल्या कुटुंबातील आपला जो भाऊ असेल, आपला मुलगा असेल, आपला मित्र असेल, आज हा खूप वेगळ्या दिशेने इथं वाहत चाललेला आहे. त्याच्यामुळे आज जर आपल्याला त्याला रोखत असेल तर आपल्याला तिसऱ्या आघाडी एक पर्याय द्यायचा आहे. आणि तिसऱ्या आघाडी मार्फत आमचं प्रत्येकाला हे सांगणं आहे, आजपर्यंत आपण पाहिलं की सोशल मीडिया मार्फत बदलापूरकर व्यक्त होत आहेत की किती दिवस आपण हेच चेहरे पाहणार आहोत आणि हेच लोक येतात, हेच लोक येतील. आता आता निवडणूक आल्यामुळे ह्या नवीन नवीन गोष्टींचं उद्घाटन करायला लोक बसतात. परंतु मला हे त्यांना प्रश्न करायचा आहे, तुम्ही 20-25 वर्षापासून तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुम्ही तेव्हा काय करू शकला नाही, तुम्ही आता काय करणार आहात? त्याच्यामुळे लोकांनी त्यांचे डोळे उघडले पाहिजे. लोकांनी ह्याचा विचार केला पाहिजे की आज आम्ही तुमच्यातल्याच आहोत, जे प्रॉब्लेम तुम्ही फेस करताय ते प्रॉब्लेम आम्ही सुद्धा फेस करतोय. त्याच्यामुळे आपल्यासाठी कोण तिसरा नवीन येणार नाही. त्याच्यामुळे तुमच्यासाठी आम्ही हा भक्कमपणे हे लढा उभारलाय आणि लढ्यामध्ये तुमची साथ आम्हाला नक्कीच मिळेल अपेक्षा करतो.
धन्यवाद दादा. अभिजित सर आपल्यासोबत आहेत, काय माहिती देतात ते बघूया. नमस्कार.
सर्वसाधारणतः या बदलापूरकरांना माझ्या महामानवांच्या वतीने दीपवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज तिसरी आघाडी ही सर्वसामान्य जनतेची आणि महामानवांच्या विचारांची तिसरी आघाडी आहे. इथं कोणत्या राजकीय पुढाऱ्याची किंवा घराणेशाहीची ही आघाडी नाहीये. आज जो माझा तळागाळातला जो राजकीय कार्यकर्ता आहे सर्वसामान्य, ह्याच्यासाठी ही तिसरी आघाडी आम्ही ही केलेली आहे. आणि या तिसऱ्या आघाडीमध्ये सर्वसाधारणतः आम्ही 49 जे उमेदवार आहे हे आम्ही सगळी उभा करणार आहे. आतापर्यंत 64 लोकांचे इंटरव्ह्यू झालेले आहेत आमच्याकडे तिसऱ्या आघाडीच्या.
या सर्वसामान्य जनता आहे याच्यामध्ये की कसे आहेत?
आणि सर्वसामान्य जनता आहेत, गोरगरीब आहेत, ह्याच्यामध्ये वयस्कर लोक पण आहेत, जे लोक आज समाजसेवा करून त्यांच्या हाती काहीच फक्त धोपाट आणि चटया उचलणे, खुर्ची उचलणे ह्याच्या व्यतिरिक्त त्यांच्या हाती काही नाही. आज त्या लोकांना आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हाती घेऊन त्यांना आपण नगरसेवक बनवणार आहे.
बदलापूरमध्ये एक वेगळाच अध्याय, जसं की आपण सुरुवातीला सांगितलं, बघायला मिळतोय. निवडणुका आता लवकरच लागतील असं देखील सांगण्यात येते आणि त्याच उद्देशाने धूमधडाक्यामध्ये सगळीकडेच तयारी सुरू आहे. मात्र तिसरी आघाडी आल्यावरती आता वेगळा काही मोड बघायला मिळेल का, हा एक खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. आपण काही उमेदवार वगैरे घोषित केलेले आहेत का? इच्छुक उमेदवार वगैरे काय माहिती द्या.
खरं तर आज सर्वप्रथम तर आज आम्ही काही मोजके उमेदवारांची जाहीर करणार आहोत आणि टप्प्याटप्प्याने जसं दादांनी सांगितल्याप्रमाणे, सकट भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही बदलापूरमधल्या प्रत्येक विभागातून आम्ही आमचा उमेदवार देणार आहे. म्हणजे प्रत्येक विभागातून जे आता इंग्रज साहेबांनी पण ज्याप्रमाणे स्टेटमेंट दिली की राजा का बेटा राजा नाही बनणार. आता ही जी आता आपण लोकशाहीत जगतोय, आपण राजेशाहीत जगत नाही, आपण लोकशाहीत जगतो. लोकशाहीमध्ये सामान्य गरीब कुटुंबातल्या व्यक्तीला सुद्धा अधिकार निवडणुकीत उभा राहायचा, निवडणूक जिंकण्याचा. त्याच्यामुळे आज आम्ही लोकशाही मार्फत बदलापूरकरांना एक आवाहन करतो. आज आम्ही तुमच्या समोर पहिली यादी आमची जाहीर करणार आहोत. त्या पहिल्या यादीवर टप्प्याटप्प्याने प्रत्येक विभागातून जसे जसे आता आम्ही सांगितलं की आमच्या पण आता मग 70 पर्यंत आमच्याकडे कॅन्डिडेट्स आले की स्वतः इंटरव्ह्यू देतात. आम्ही इंटरव्ह्यू घेतल्याशिवाय कोणालाही पुढे पास करत नाही. आम्हाला एक विजन पाहिजे, आम्हाला बदलापूरकरांना एक विजन द्यायचं आहे. आम्ही बदलापूरची एक ब्लू प्रिंट तयार करतोय, कारण की या शहराला आम्ही काय देणार आहोत. आम्हाला इतर सगळे फक्त हवेत तीर नाही मारायचे की आम्ही हे देऊ ते देऊ, उद्घाटन हे करू ते करू. आम्हाला उद्घाटन न करता लोकांसाठी आम्ही काय करू शकतो. आज यांचे जे तीर चालले केंद्रामध्ये हे लोक सत्तेमध्ये, राज्यात त्यांची सत्ता मांडीला मांडीला लोक बसतात, लोकसभा विधानसभा हे लोक एकत्र लढले. आज यांना वेगळं का राहायचं? कारण की ह्यांना वेगळं राहून ह्यांना पोळी भाजी शिजवायची, ह्यांना नगरपालिकेमधला फक्त तो पैसा दिसतोय, ह्यांना जनसामान्यांचा प्रॉब्लेम दिसत नाहीये. त्याच्यामुळे आज आम्ही लोकांमधला उमेदवार, ज्याला लोकांच्या प्रत्येक प्रॉब्लेमची जाणीव असेल आणि जो त्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करण्यासाठी एक सोल्युशन देईल. फक्त आपण संकट आहे त्यासाठी रडत नाही बसायचं आम्हाला, आम्ही लोकांना पर्याय देतोय. तुम्ही आम्हाला एकदा संधी देऊन पहा, तुम्हाला एकही प्रॉब्लेम तुमच्यापर्यंत आम्ही ठेवणार, तुमचा प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याच्यामुळे आमची आज पहिली यादी तुमच्यासमोर आम्ही जाहीर करू, त्यानंतर पुढची भूमिका आम्ही मांडू.
जर आपण बघत असाल तर आपल्याकडे अनेक पर्याय देखील होते, कुठल्या पक्षात आपण जाऊ शकत होता किंवा महाविकास आघाडी देखील आता सध्या आहे, तर ते कुठलाही पर्याय न घेता आपण जे आहे तिसरी आघाडी स्थापित करण्याचा कसा निर्णय घेतला?
तिसरी आघाडीचा हाच उद्देश होता की सर्वसामान्य जनतेतला आम्हाला नगरसेवक हवा आहे, सामाजिक कार्यकर्त्यामध्ये त्याचं प्रबळ असलं पाहिजे. आता आजचीच गोष्ट बघा तुम्ही, आज आम्ही इथे आल्यानंतर सीसीटीव्ही कम्प्लिटली बंद आहे, एक महिन्यापासून बंद आहे. आता तुमच्या समोर फोन लावला की नाही, त्यांना सांगितलं उद्या याची पाहणी करून हे सीसीटीव्ही पहिला चालू करा, इथे काही गोष्टी दुर्घटना घडू शकतात. मग हे छोटे छोटे प्रॉब्लेम असे सॉल्व्ह का होत नाही? कारण की याच्याकडे कोणी बघतच नाही टुंकून. आम्हाला असा माणूस पाहिजे की इथे आल्यानंतर लगेच त्या लोकांचा प्रश्न कळला पाहिजे की इथे काय प्रॉब्लेम आहे. हे लाईट्स कधीपासून बंद आहे मॅडम, हे पण चालू नाही. म्हणजे उभं करायचं फक्त नगरसेवक व्हायसाठी, उभे मोठ्या मोठ्या गप्पा मारायच्या, कामाच्या नावाने काहीच खरं नाही. आता तुम्ही बघत असाल आरोग्याचा आपला प्रश्न आहे, आरोग्यासाठी आपण किती धडपड करतो हे तुम्हालाही माहिती आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टीतर्फे आपण किती काम केलं तिथे, आज तो प्रश्न आपला सॉल्व्ह झालाय. कारण असं आहे त्याच्यामध्ये की जी ओसीसाठी आपण लढत होतो उपजिल्हा रुग्णालयासाठी, ती ओसीचं असं गणित आहे की कोणत्याही शासकीय इमारतीसाठी ओसी घ्यायची परवानगीच नसते. आणि या पीडब्ल्यू डिपार्टमेंटला पण माहित नाही, हे आपल्या नगरपालिकेला माहित नाही, एवढा यांचा अभ्यास आहे. म्हणजे उद्या मी समजा इथे नगरसेवक चढून गेलो तर यांच्या डिग्र्या पहिला मी चेक करणार आहे, कारण यांना घंटा माहित नाही कुठे काय आहे काय नाही. त्या नगरसेवक आपल्या त्या सीओ साहेबांचं असं म्हणणं आहे की धायगुडे साहेब नगर रचनाकार, त्यांनी असं म्हणणं आहे कोणत्याही शासकीय इमारतीचे बांधकाम होत असेल तर त्याला परवानगी घ्यायची ऍक्टमध्येच नाहीये. मग एवढे दिवस यांनी 6-7 महिने का घालवले? त्याच्यामुळे आमचा एक पेशंट खाली झोपला. ही एक वास्तविकता आहे. आता आम्ही उद्या परवा जाऊन ते वीज भेट तिथे टाकणार आहोत हक्काने. त्या मॅडमला पण आम्ही ते सांगितलं. त्याचप्रमाणे आपण रस्त्याचा पण जो प्रश्न उचललाय, तुम्ही पण ज्या पद्धतीने काम करता तसंच आम्हाला पत्रकारिता पाहिजे आहे. सत्यमेव जयतेच्या रीतीने आम्हाला पाहिजे की हे खड्डेमुक्त बदलापूर झालं पाहिजे. त्याच्याचप्रमाणे आपण पाण्याचा प्रश्न बघितला असेल तर पाण्यामध्ये पण द्विधा कसं आहे, तिथे जो फ्लक्च्युएशन, जो इलेक्ट्रिसिटी सप्लाय येतो त्याच्या फ्लक्च्युएशन, ते फ्लक्च्युएशन काय होतं की जेव्हा वारा पाणी निसर्गाचा जे काय पाऊस पडतो त्यावेळी हे आपल्या लाईट्स बंद करायला लागतात आणि तिथे पॉवर सप्लाय होत नाही तिथे, त्याच्यामुळे ते पाणी फिल्टर होत नाही, त्याच्यासाठी जनरेटर हवा. या सगळ्या गोष्टी आपलं ज्ञान असणं गरजेचं आहे, ते होत नाही ना. आपण इथे उमलत बसवले पाणी पाहिजे पाणी पाहिजे, आपण त्याच्यासाठी सोल्युशन काय?
असा कोणताच पक्ष नाही तुम्हाला सांगणार की त्याच्यासाठी सोल्युशन का. त्याच्यासाठी पॉवर जनरेटर हा एक सोल्युशन आहे. आणि तुम्हाला जे ओव्हरहेड वाईट दिले आहे, ज्या इलेक्ट्रिसिटीचं तुम्ही म्हणतात लाईट जाते लाईट जाते, त्याच्यासाठी ते अंडरग्राऊंड लाईट गेलं. मुंबईमध्ये लाईट का नाही जात? तिथे अंडरग्राऊंड सप्लाय झालाय.
एकंदरीत असं म्हणता येईल का की सुशिक्षित उमेदवार जो आहे?
येस, डेफिनेटली इथे कुठेतरी सुशिक्षित उमेदवाराची कमी भासते, ज्यांना कुठल्या गोष्टीचं ज्ञान आहे. अगर याच्या सुशिक्षित पण आहे पण ते पुढाकार घेत नाही, असं पण असेल, त्यांच्या राजकीय दबाव पण येऊ शकतात. पण आमचे सर्वसामान्य आम्हाला काय नाही, कर नाही तर डर कशाला. आम्ही स्वच्छ आहे, आम्ही कोणाचे 1 रुपये घेतला आणि 2 रुपये खाल्लेही नाही.
जर समजा हे झालं तर सर्वात पहिले कुठली कुठली जी कामं आहेत आपण बदलापूरमधली
सगळ्यात सगळ्यात पहिला मी आरोग्याचा प्रश्न हा मार्गी लावणार आहे, कारण की मी आपले प्रकाश आंबेडकर साहेब मंत्रालयात जाऊन त्यांची मी भेट घेतली, पण ते नव्हते तिथे. तिथे सुद्धा जाऊन मी त्यांच्या पीएला निवेदन दिलं की हा तुमचा जो भोंगळा कारभार आहे तो पहिला बंद करा. पहिला इथे गायनोकॉलॉजिस्ट द्या, तुम्ही सर्जन द्या, त्याच्यानंतर ऑर्थोपेडिस्ट द्या, फिजिशियन द्या. ह्या गोष्टी आपल्या ऑलरेडी झालेल्या आहे मॅडम. ज्याच्यासाठी मी त्यांना निवेदन दिलं, त्यांना सांगितलं 7 दिवसांनी तर भीक मागव आंदोलन सुरू होणार आहे. आता हे निवडणुकीचं आचारसंहिता संपल्यानंतर त्यांचा अभ्यास करायला घेणार आहे आपण.
चला आपण सरांशी संवाद साधूया. त्यानंतर आपण अजून काही महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत, जसं की तुम्ही देखील इच्छुक असाल या पक्षामध्ये, तुम्हाला जर आघाडीमध्ये जर तुम्हाला देखील समाविष्ट व्हायचं असेल, सहभाग नोंदवायचा असेल तर नेमकं काय करायचं ते आपण विचारणारच आहोत. दादा आपल्यासोबत आहे. नमस्कार दादा. काय माहिती द्याल, काय बोलाल आघाडीबद्दल?
नमस्कार मॅडम, माझं नाव समीर विनायक सोनकर. मी प्रभाग 10मधनं अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. कालच्या विषयी सांगतो मी मॅडम, काल लक्ष्मीपूजन होतं. काल रात्रभर लाईट गायब होती. काय मी सगळ्या साहेबांना फोन लावतो, विस्पुतांना पण फोन करतो, लाईट का गेली, कधी येणार आहे, कोणच फोन उचलत नाहीये. गावात म्हणजे बोंगळा कारभार चालू आहे, कोण विचारायला मागत नाही लाईट. आणि गावातल्या तलावात गटराचं पाणी जात आहे. मी 10 वेळा त्या बातम्या लावल्या, पण कोण लक्ष देत नाही. त्यामध्ये आपण गणपती विसर्जन करतोय. हा, कोण का बोलत नाही? कारण का कोण पुढे यायला मागत नाही. मग ह्याला पर्याय एकच आहे, तिसरी आघाडी. याशिवाय पर्याय नाहीये.
मॅडमशी आपण बोलूया.
नमस्कार.
काय वाटतं, तिसरी आघाडीच्या माध्यमातून कशा पद्धतीने बदलापूरचा विकास करू शकाल?
सामान्य जनतेला तिसरी आघाडी ह्याची जास्त म्हणजे हे गरज आहे.
धन्यवाद. दादा, काय बोलाल, जर सर्वसामान्य जनतेला जर कधी सहभाग नोंदवायचा असेल, कोणी तरुण असेल, कोणी सुशिक्षित असेल, त्यांच्यासाठी काय माहिती द्याल?
सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मला बदलापूरमधल्या तरुणांना आणि ज्यांना खऱ्या अर्थाने लोकांची सेवा करायची, ज्यांना खऱ्या अर्थाने ह्यांच्यासारखं भ्रष्ट विचार मनात नाही ठेवता लोकांची सेवा करायची, त्यांनी पुढाकार घ्यावा. आणि तुमच्यासाठी हा ओपन पर्याय आम्ही आत्ताही उपलब्ध करून दिला. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण यादी आमच्या जाहीर नाही केला, अजून पण आमचे इंटरव्ह्यूज चालू आहेत. आणि त्याच अनुषंगाने ज्यांना इच्छुक असेल, जे इच्छुक असतील, म्हणजे आम्ही म्हणतो ना असं कन्फर्म नाही की तुम्ही राजाचा बेटा राजा असं नाही. तुम्ही जर शिकलेले असाल, तुमच्याकडे एक विजन असेल की तुम्ही बदलापूरकरांच्या या प्रत्येक मूलभूत समस्या तुम्ही सॉल्व्ह करू शकता, त्यांनी आमच्याकडे यावं. आणि तुम्ही मगाशी जो प्रश्न केला की महाविकास आघाडी पर्याय असताना तुम्ही तिसरी आघाडी ओपन का केली, आजच्या स्थितीला आपण जर पाहिलं की आमची अपेक्षा होती की कुठे ना कुठेतरी या सत्ताधाऱ्यांना कुठे ना कुठेतरी एक आतापर्यंत आपण ब्रेक लावला पाहिजे, नवीन चेहऱ्यांना संधी मिळणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे आम्ही आतापर्यंत थांबलो होतो. आम्ही आतापर्यंत ही वाईट पाहिली की बाबा चला एक नवीन राजकीय पर्याय उद्या असेल, पण कोणीच पुढे येत असताना आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या ठिकाणी आपण उभे आहोत. बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास जर आपण वाचला तर बाबासाहेबांनी कोणाचीही अपेक्षा न करता त्यांनी हे ठरवलं, माझ्या समाजासाठी, माझ्या लोकांसाठी, माझ्या देशासाठी मी जर इतरांची हे करत अपेक्षा करत बसलो की हा पुढे तो पुढे, हे कधी शक्य होणार नाही. मला पुढे येणं गरजेचं, म्हणून बाबासाहेब पुढे त्यांच्या विचारांना हे करून आम्ही आज इथं आपल्यासमोर उभे आणि महाविकास आघाडीला सुद्धा आपल्या माध्यमातून आम्हाला सांगायचंय, आमचे दरवाजे युतीसाठी म्हणजे आघाडीसाठी, एकत्र आघाडीसाठी खुले आहेत, परंतु महाविकास आघाडीने पण सुद्धा त्यांचा तो एक अहंकार असतो ना की बाबा आम्ही मोठे पक्ष होते, हा अहंकार सोडावा आणि पक्षांचे बांधलेले लोक आम्हाला नको आहेत, आम्हाला फ्रीमध्ये काम करा. आज तुम्ही मला विचारा, मी फ्री हँड व्यक्ती काम करणार आहे, माझ्यावरती कोणाचा दबाव नाहीये, माझ्यावरती कोणत्या पक्षाचा प्रोटोकॉल नाहीये वैभव तुला या प्रकारेच काम करायचंय. मला बदलापूरमध्ये शासकीय रुग्णालय मोठ्या ताकदीशी उभ्या करा ज्याच्यावरती सुसज्ज असेल. आता आम्ही हाच विजन धरून पुढे चाललोय. आम्हाला आरोग्य, शिक्षण आणि रोजगार आणि ज्या मूलभूत समस्या आहेत आपल्या, पाणी, वीज, या सगळ्या गोष्टींवर आम्ही लक्ष केंद्रित केले पूर्णपणे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीला आपल्यातर्फे आम्ही आव्हान करतो, जर त्यांची इच्छा असेल तर त्यांनी एक हात पुढे करावा, नक्कीच आम्ही त्यावरती विचारून आम्ही तुमच्यासमोर दुसरा हात आम्ही पुढे करू.
एक महत्वाचं मला एक मला पॉईंट, ज्या सुविधाच्या याच्यामध्ये आपला रेल्वेचा पॉईंट जो होता त्याच्यासाठी पण आपण ऑलरेडी लाईव्ह केला होता. त्याच्यामध्ये 15 डब्याचं जे आहे ती खास बातमी बदलापूर वासियांना मी जाहीर करतो की 2 महिन्यामध्ये 15 डब्याच्या जे लोकल रेल्वे ट्रेन्स आहे ते वाढणार आहेत. आणि महिलांसाठी एक विशेष खास करून त्यांनी तरतूद केली आहे, पण तरतुदी 4 ट्रॅक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ही महिलांसाठी जी ऍडिशनल ट्रेन ते वाढवता येणार नाही असं त्यांनी सांगितलं. त्याच पद्धतीने आपण त्यांना सांगितलं होतं की प्लॅटफॉर्मची जी उंची अपंगासाठी ते खास करून तुम्ही त्या प्लॅटफॉर्मच्या उंचीना पॅरलल लेवलला घेऊन या. त्याचं सुद्धा DRM 4 दिवसामध्ये येऊन त्याचं ऑब्झर्वेशन करून तो आपल्याला पॅरलली त्या लेवलला म्हणजे अपंगाला चढताना त्रास होऊ नये प्लॅटफॉर्म आणि लोकलमध्ये त्याच्या उंचीसाठी ते प्रयत्न करून तो प्लॅटफॉर्म तिथे करणार आहे. त्याच पद्धतीने आम्ही जो स्वच्छताची मोहीम राबवली ती तमाम बदलापुरांना मी वासियांना सांगेल की तुम्ही स्टेशनची स्वच्छता करा, नको की तरी पिचकारी मारा. त्या दिवशी आम्ही एवढ्या त्याच्या दारूच्या बाटल्या मिळाल्या, ते बघितलं असेल तुम्ही, दारूच्या बाटल्या, कचरा या सगळ्या गोष्टी मिळाल्या. या सगळ्या साफसफाई करून आपण सगळ्या जनतेला सुविधा दिल्या पाहिजे. त्यासाठी मी म्हणतोय खास करून तुम्ही सगळ्या बदलापूरवाल्यांनी पुढे येऊन याच्या स्वच्छता मोहिमेमध्ये भाग घ्यावा.
राजू सर आपल्यासोबत असणार आहे, डेक्कन सर, त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार, मी क्राईम बातमी ठाणे न्यूजपेपरचा उपसंपादक राजू डेक्कन. आजचा विषय फार चांगला आहे आणि नवीन चेहरे आहे. इतिहास असा बोलतोय की ज्यांच्याकडे करोडो आहे त्यांनी काही काम केलं नाही, असा इतिहास बोलतो, आज पण चालूच आहे. आणि ज्यांच्याकडे काही नाही ते प्रसिद्ध आणि चांगलं काम करतात. हे तुमचे चेहरे जे आहे ना, हे खरंच फिट आहे, म्हणजे आजच्या राजकारणाला हे फिट आहे आणि यांना तुम्ही निवडून द्यावं. आणि पुढच्या राजकारण जे आहे त्यांनी हात पुढे करावं, यांना पुढे करावं. कारण काय आहे, कोटीचे मालक बिलकुल एक रुपयाचं लक्ष जनतेकडे देत नाही. यांनी इंगळे साहेबांनी एवढे आंदोलन केले सरकारी दवाखान्यात, हॉस्पिटलला, आणि आपले जे शिव आहे ना, मला असं वाटते जापनीज टेक्नॉलॉजी जे आहे, त्यांनी जुन्या पेवर ब्लॉकला पॉलिश करून परत नवीन लावले. हे माझं ऑब्जेक्शन आहे बरं त्यांच्यावर. खरं ते त्या लेवलला जर बसले आहे आणि त्यांनी जर ते डिग्री पास केली असेल ना, तर माझ्यासमोर एकदा त्यांनी बसावं, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. मी खूप शिकलेला नाही, फक्त 12वी शिकलेला आहे, पण मी असा हा मी 20 वर्ष कन्स्ट्रक्शनला लागलो, पण त्यांनी आहे ना आमच्या रस्त्याचे असे रस्ते बनवले की मला असं वाटतं का बोटीत चालल्यासारखं काम आहे आमचं. रिक्षावाले तर त्यांना शिव्याच देतात. तुम्ही कुठला रस्ता पण बघितला?
यादव नगर.
यादव नगरचा रस्ता बघितलाय. त्यांनी पेवर ब्लॉक आता लावले, काही पेवर ब्लॉक लावले, काहींना कॉन्क्रीट केलंय. कॉन्क्रीट नाही केलंय त्यांनी, कॉन्क्रीट केलं म्हणून सांगितलं. तुम्हाला सांगतो, महत्वाचा प्रश्न आहे. त्यांनी जो भुसा असतो, क्रश सँड पावडर आणि त्याच्यात सिमेंट टाकलं, तो आता पावसाने कदाचित गेला पण असेल, कालच बनवलंय.
जास्त आरोप करताय ना, तुम्हाला प्रूफ द्यावं लागेल याचा मीडिया.
नाही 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 नाही, हे बघा, मी प्रूफ करताना मी चॅलेंजेस करतो साहेबांना, साहेब तुम्ही माझ्यासमोर बसा.
आहे ना, आहे ना, जनतेसमोर आहे.
म्हणून तुम्हाला सांगतो की मी 10 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे माझा कन्स्ट्रक्शन लाईनला. मी जे सांगितले ते तुम्ही केलं नाही, कारण माहिती आहे का, यांच्या मनाने केलं असेल तर ते का रस्ते खराब होणार नाही. आणि आता शेवटचा पर्याय साहेबांना की हे जे चेहरे आहे यांना खरंच निवडून द्या आणि माझ्या त्यांना शुभेच्छा आहे. आणि निवडून आल्यानंतर सरकारी ऑफिसरच्या उरावर बसण्याची जिम्मेदारी यांची आहे, कसे कामं करून देणार नाही ही यांची जिम्मेदारी. आज बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासमोर मी यांना सांगतोय की साहेब तुम्ही जर निवडून आले, येणार तर आहेच, पण जर आले तर पहिलं दर्शन साहेबांचं घ्यायचं आणि मग सरकारी लोकांच्या उरावर बसण्याचा कार्यक्रम चालू करायचा. धन्यवाद.
खूप पोलखोल यांनी केलेली आहे राजे सरांनी. आपण नक्कीच जे आहे त्यांच्याकडनं पुराव्यासहित पुन्हा एक मुलाखत घेऊया, जेणेकरून तुम्हाला सगळे जे काही बदलापूर मध्ये काय सुरू आहे ते माहिती पडेल असं. हा, तुम्ही जाहीर करणार का?
तुम्ही सांगा, तुम्ही विचारा कोण कोणते.
ठीक आहे, ओके. बघूया आपण काही उमेदवारी जे आहेत ते जाहीर करणार आहेत आता. तर नेमकं कुठले प्रभाग आहे, काय रिकनेक्ट करायचं नाही? ठीक आहे, करू द्या, हरकत नाही. तुम्ही करणार का? ओके, चला. अभिजित सर आहेत आपल्यासोबत. तर कुठल्या कुठल्या प्रभागातून कुठले कुठले उमेदवारी जाहीर
आज महामानवांच्या साक्षीने मी वार्ड नंबर 8 मध्ये सो कविता अभिजित सकट, वैभव सदाफुले 8 नंबर वार्ड मधून यांची उमेदवारी डिक्लेअर करतोय आणि 5 नंबर मधून मंगेश भाऊ यांची, अनुसूचित जाती जमातमधून मंगेश भाऊ यांची सुद्धा आम्ही उमेदवारी जाहीर करतोय. त्याचप्रमाणे बदलापूर गावामध्ये जिथं छत्रपती शिवाजी महाराजांची पदस्पर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिली जयंती केली, अशा ठिकाणी माननीय श्री समीर भाऊ यांची उमेदवारी आम्ही तिथं डिक्लेअर करतोय. कारण की आज ह्या गोरगरिबांना वाली नव्हता, आज यांचा वाली म्हणजे आमचे सर्वसामान्य महामानव आणि ह्या महामानवांच्या साक्षीने मी आज ह्या उमेदवारांना एक संविधान गिफ्ट देऊन आणि येणाऱ्या उमेदवारांना आज नगरपालिकेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन हे असे संविधान घेऊन त्यांनी सर्वांना विजय द्यावा.
बघत राहा आपले बदलापूर स्वप्नाली सोबत. उमेदवारी जी आहे जाहीर करत आहे. आपण पार्ट 2 मध्ये लगेचच भेटूया आणि पुन्हा एकदा सविस्तर माहिती घेऊया.